नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातमी.
मराठा समाजाच्या ओबीसीकरणाला जोरदार विरोध दर्शवित ओबीसी समाजाच्या हरकती नोंदवलेल्या आपला घाटला गाव आपला विकासने एक पाऊल पुढे टाकत एक संध्याकाळ आपल्या हक्काच्या आरक्षणावर चर्चा करूया या चर्चासत्राच्या आयोजन चेंबूर घाटला गाव येथील महेंद्र बालनिकेतन मध्ये करण्यात आलं होतं. अशा या चर्चासत्रात प्रमुख मार्गदर्शक ओबीसी समाजाचे नेते राजाराम पाटील, दीपिका खळे आगरे, सई ठाकूर मॅडम, सुरेश पाटील, जगदीश पराडकर, आपला घाटला गाव आपला विकास संस्थेचे प्रमुख हेमंत अनंत पाटील यांच्यासह संस्थेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते व घाटले गावातील ग्रामस्थ तसेच ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी ओबीसी म्हणजे काय, त्यांचे प्रश्न, ओबीसींवर होणारे अन्याय, ओबीसी आरक्षणचे फायदे, मराठ्यांचे ओबीसीकरण झाल्यास ओबीसी आरक्षणावर होणारे दुष्परिणाम आदी बाबींवर उपस्थितांनी विचारलेल्या प्रश्नांवर चर्चासत्र घडवून आणले. यावेळी चर्चासत्रात सहभागी झालेल्या ओबीसी समाज बांधवांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तुळशीचे वाटप करून सन्मानित करण्यात आले.
घाटला गावाने संपूर्ण मुंबईतून इथे दोनशे गावठाणं येथे आहेत, आगरी, कोळी, भंडारी, आदिवासी आणि ईस्ट इंडियनांची. त्या सगळ्या गावठाणांमध्ये एक गाव असं आहे आगरी समाजाचं की त्यांनी मराठा हे असंवैधानिक आरक्षण आहे आणि या असंवैधानिक आरक्षणाच्या विरोधात आक्षेप नोंदवायचे होते, त्यामध्ये प्रचंड आघाडी घेतलेली आहे मुंबईत आणि म्हणून त्यांच्या अभिनंदनाचा ठराव आज आम्ही इथे घेतला. आणि दुसरी गोष्ट, ओबीसी म्हणजे काय या विषयावर प्राध्यापिका सई ठाकूर आणि आमच्या ताई, नाव तुमचं, दीपिका आगळे मॅडम यांनी मार्गदर्शन केलं. लोकांनी प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांना आम्ही उत्तरं दिली. एकूणच ओबीसी याचा अर्थ काय, मागासवर्गीय काय असतो आणि मराठा आरक्षण ओबीसीमध्ये आल्यानंतर दुष्परिणाम काय होतील याची सखोल चर्चा आजच्या या सभेत करण्यात आली.
सगळ्यात पहिल्यांदा मी जरांगे पाटलांना धन्यवाद देईन की त्यांच्या उपोषणा उपोषणामुळे ओबीसीमध्ये जी काही जनजागृती झाली त्याबद्दल त्यांना मी पहिल्यांदा धन्यवाद देईन, कारण त्यामुळे आज कुठे ओबीसी आंदोलन करायला उतरले आणि त्यांना हक्क अधिकारांची जाणीव झाली. या त्याशिवाय या कार्यक्रमातून असं पण झालं की ओबीसीमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी केडर बेस्ड लोकं तयार केली जातील अशी या कार्यक्रमातून एक मॅसेज समाजापर्यंत पोहोचवला गेला.
ओबीसी समाजामध्ये त्यांचे हक्क, त्यांचे अधिकार, त्यांची स्वतःची ओळख ह्याच्याबद्दल जागृती अत्यंत कमी आहे. आणि जरांगे पाटलांच्या निमित्ताने आज आपल्याला हे दिसतंय की जे हरकती घेतलेल्या आहेत, साडेसहा लाख हरकती महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचलेल्या आहेत. तर ओबीसीमध्ये अशा प्रकारची जागृती व्हायला लागलेली आहे, हे या कार्यक्रमातून आपल्याला स्पष्टपणे जाणवत आहे आणि त्या प्रक्रियेचा भाग मला होता आला, ह्याच्याबद्दल मला आनंद आहे.
मी आज असं म्हणेन की उद्या उद्या ओबीसीचं राज्य असणार आहे, ह्यातून जी आपली जी जागृती होते, म्हणजे जरांगे पाटलांनी जे केलं, काही लोक त्यांचे आभार मानतात आणि ते योग्यच आहे. कारण काय तर जी ओबीसी झोपले होते किंवा झोपवले होते त्यांना जागा करण्याचं काम आज झालेलं आहे आणि उद्याचा शासककर्ता हा ओबीसी असणार आहे अशा कार्यक्रमात दिसून येईल.
चर्चा आमचा ओबीसीचे अधिकार व ओबीसीनी पुढे काय करायला पाहिजे जेणेकरून या राज्यात ओबीसीनाही तितकाच वरचा दर्जा भेटेल व चांगल्या पोस्टवर कशी लोकं जातील याच्यासाठी आज खूप मोठं मार्गदर्शन आपल्याला आपल्या मान्यवरांनी आज केलं आणि आपला घाटला आपला विकासच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम आम्ही घेतला आणि एक चांगला इथे मार्गदर्शन आम्हाला इथे लाभलं.
मराठा आरक्षणावर हरकती ओबीसीकडनं हरकती नोंदवण्याकरता आपला घाटला गाव आपला विकासच्या माध्यमातून आम्ही घाटल्या गावात सर्वे करून लोकांकडनं हरकती नोंदवल्या. तेव्हा बऱ्याचशा लोकांकडनं आम्हाला असं म्हणजे की त्यांना ओबीसी आरक्षण म्हणजे काय आणि त्याचे फायदे काय आणि उद्या मराठी जर आमच्या आरक्षणामध्ये आले ओबीसीमध्ये तर काय नुकसान होणार हे नक्की लोकांना कळत नव्हतं. त्याकरता मग आम आम्ही एक विचार केला की आपण एक चर्चासत्र हे करूया की लोकांचे प्रश्न, आमचे ओबीसी नेते राज राजाराम पाटील साहेब, दीपिका मॅडम, ठाकूर मॅडम यांच्याकडनं त्या प्रश्नाचं निरसन करण्याकरता आम्ही हा कार्यक्रम राबवलेला आणि त्याच्यात लोकांनाही चांगला प्रतिसाद भेटला आणि आम्हालाही चांगलं मार्गदर्शन यांच्याकडनं भेटलं. आणि भविष्यात ओबीसी समाज किंवा आमचा आगरी कोळी समाज त्यांच्याकरता काय करायचं असेल तर आपला घाटला गाव आपला विकास हा पूर्णपणे उभा असेल.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.